नमस्कार मंडळी, भटकंतीच्या नवीन सत्रामध्ये आपले स्वागत. निसर्गाने हिरवी मखमली गवताची चादर पसरली आहे. वातावरणात शीतलता आलेली आहे. प्राणी, पक्षी आणि माणूस ज्याची आतुरतेने वाट पाहत आहेत तो पाऊस आलाय. निसर्ग आपले सौंदर्य उधळायला सुरुवात करतोय. झाडे आनंदाने डोलू लागतायत. पक्षी आकाशामध्ये गर्दी करत आहेत. मधूनच चुकार इंद्रधनुष्य आकाशात डोकावतंय. या आनंदी वातावरणात आम्ही निघालोय आजच्या सफरीला. सकाळी पुण्यावरून लवकर निघून आम्ही भोरकडे निघालोय. मध्ये नेकलेस पॉइंट आणि भाटघर धरणाचे विलोभनीय दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालोय वरंधा घाटाकडे. पुणे जिल्ह्यातून कोकणात उतरणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग 4 वरील 20 किलोमीटर लांबीचा हा डोंगराळ घाटमार्ग. भोरमार्गे महाडला जाताना Varandha Ghat पाहायला मिळतो. पश्चिम घाट पर्वतरांगांच्या सीमेवर वसलेल्या या वरंधा घाटात अनेक रमणीय धबधबे, तलाव आणि घनदाट जंगले असून विविध जंगली प्राणी पाहायला मिळतात. सह्याद्रीच्या उभ्या धारेवर असणाऱ्या कावळ्या किल्ल्याला दुभंगून हा घाट कोकणामध्ये उतरतो. घाटाच्या रस्त्यावरील मुख्य आकर्षण असणारे वाघजाई देवीचे मंदिर मागे टाकून समोर पसरलेल्या 3000 फुटांच्या खोल भव्य दरीचे दर्शन घेऊन आपण पुढे निघालोय. पर्यटक प्रेमींना भ्रमंती करण्यास आल्हाददायक आणि आनंद देणारा हा घाट असून दरवर्षी हजारो लोक या ठिकाणी भ्रमंतीसाठी येतात. घाटाच्या समोरच्या डोंगरकुशीत गर्द झाडीत श्री समर्थ रामदास स्वामींची शिवथरघळ आहे. Varandha Ghat उतरल्यावर लगेच घळीकडे जाणारा एक बोर्ड उजव्या बाजूला दिसतो. मुख्य रस्ता सोडून आपण 6 किलोमीटरवर असणाऱ्या शिवथर घळीकडे निघालोय. दोन्ही बाजूला पसरलेल्या हिरव्या गर्द झाडीतून जाणारे छोटे छोटे वळणदार रस्ते मनाला सुखावून टाकताय. या प्रफुल्लित वातावरणात 2 तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलोय दासबोधाच्या जन्मभूमीमध्ये. बरोबर आहेत आमचे मित्र अविनाश. shivtharghal, दुर्गदुर्गेश्वर रायगड, चवदार तळे यांच्यासोबत महाडमधील प्रसिद्ध असणारे अजून एक स्थळ.
महाडपासून केवळ 30 किलोमीटरवर तर पुण्यापासून 110 किलोमीटरवर असणारी शिवथरघळ येथे येण्यासाठी STची सोय आहे, पण डोंगरामध्ये लांबवर असल्यामुळे स्वतःचे खाजगी वाहन आणणे कधीही बेहतर.
तर मंडळी, आपण येऊन पोचलोय या शिवथरघळीच्या रम्य परिसरात आणि आपण जर मागे पाहाल तर आपल्याला ही शिवथर घळ आणि पाठीमागचा निसर्गरम्य धबधबा पाहायला मिळतो आणि आजूबाजूला जर लक्ष दिलं तर पाहायला मिळतंय चंद्रराव मोऱ्यांचं जावळीचं खोरं. चला तर मग शोध घेऊयात दासबोधाच्या या जन्मभूमीचा. चला.
आता आपण पोहोचलोय श्री समर्थांच्या सुंदर मठामध्ये. आजूबाजूचे भक्तीने भारलेले वातावरण पाहून मन उचंबळून आल्याशिवाय राहत नाही. समर्थांच्या सुंदर मठात गेली 50 वर्ष उपासना, पूजा अर्चा नियमितपणे चालू आहे. मंदिरात अखंड नंदादीप तेवत असतो. पहाटे 5:30 वाजता प्रातस्मरण, भूपाळी, काकड आरती, नामजप केले जातात. सकाळी 7:30 वाजता श्रीराम पंचायतन, श्री समर्थ आणि कल्याण स्वामींची पूजा तसेच पादुकांवर रुद्राभिषेक केले जातात. येथेच आम्हाला सेवा करणारे एक काका भेटले. चला शिवथर घळीची माहिती घेऊ त्यांच्याच शब्दात.
मी अनंत विश्वनाथ बोधे, कराड इथं एक महिना सेवेकरता इथं आलेलो आहे आणि शिवथरघळीची माहिती तुम्हाला सांगतोय आता. ही शिवथरघळ म्हणजे दासबोधाची जन्मभूमी आहे. इथं समर्थांनी dasbodh ग्रंथ लिहिला. चाफळला 30-35 वर्ष चाफळला वास्तव्य होतं समर्थांचं. त्यातले एक 8-9 वर्ष ते या घळीमध्ये 1652 ते 1660 पर्यंत ते या घळीत होते. आणि या घळीत समर्थ आले म्हणजे इथं वर चंद्रराव मोऱ्यांचा वाडा होता पूर्वी, आता नाहीये, आता तिथं काही नाहीये. तर त्यांच्यावर ते मुघलांना फितूर होते. ते स्वयंघोषित स्वतः जावलीचे राजे होते आणि ते मुघलांना फितूर होते आणि त्यांचा वाडा इथं असल्यामुळं त्यांची गुप्त खलबतं इथं चालायची. इथं गुप्त खलबतं चालायची या वाड्यामध्ये. आणि मग त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी काय म्हणून समर्थ या शिवथरघळीमध्ये येऊन राहिले. हे दुसरं कारण म्हणजे इथं रायगड जवळ आहे. रायगडावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला आहे आणि इथून प्रतापगडही जवळ आहे. प्रतापगड इथं जवळ आहे म्हणजे प्रतापगडाच्या पायथ्याला अफजलखानाला मारलेला आहे, तो प्रतापगड इथून जवळ आहे. आणि पूर्वीचा हा घोड्यावरनं जाण्याचा रस्ता म्हणजे प्रतापगड आणि इकडं रायगड, म्हणजे हा दोन्हीचा मध्य आहे. आणि चंद्रराव मोऱ्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, चंद्रराव मोरे हे जावलीचे राजे होते, स्वयंघोषित राजे, मॅन पॉवर होती, ताकद होती, शौर्य होतं. आणि असे जर माणसं शिवाजी महाराजांना जर स्वराज्यात मिळाली तर स्वराज्याची ताकद वाढेल. या निमित्ताने शिवाजी महाराजांनी चंद्रराव मोऱ्यांना एकत्र आणण्यासाठी या शिवथरघळीमध्ये 400 ते 500 वर्षापूर्वी समर्थांनी पहिला गणेशोत्सव इथं साजरा एक महिना केलेला, एक महिना इथं गणेशोत्सव साजरा केलेला आहे. आणि त्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने चंद्रराव मोरे आणि शिवाजी महाराज यांना एकत्र एका ठिकाणी आणलेलं आहे. दोघांनी वचनं आणाभाका घेतलेल्या आहेत, पण चंद्रराव मोऱ्यांनी ते काय पुन्हा पाळले नाहीत. त्यांनी व्हायची ती गद्दारी केली, मग शिवाजी महाराजांनी त्यांना मारलेलं आहे. अशा उद्देशाने समर्थ या शिवथरघळीत येऊन राहिले. आणि समर्थांच्या पश्चात या शिवथरघळीमध्ये समर्थ 1682ला गेले आणि 1680ला शिवाजी महाराज गेले आणि 1682ला 2 वर्षामध्ये समर्थ गेलेले आहेत. आणि समर्थांच्या पश्चात या शिवथरघळीमध्ये कुणी आलं नाही. इकडे जवळजवळ 200-250 वर्ष इकडे कोणी 200 वर्ष फिरलं कुणीच नाही. मग त्यामुळे या घळीमध्ये खूप गाळ माती वगैरे साठून ही घळ मुजलेली होती. आणि समर्थांचे एक शिष्य धुळ्याचे शंकर श्रीकृष्ण देव यांनी हे समर्थांचे भक्त होते आणि समर्थांचे वाङ्मय ते स्वतः वकील होते. समर्थांच्या वाङ्मयामध्ये त्यांनी दासबोधाची जन्मभूमी कुठली ते वाचलं त्यांनी. आणि मग ती जन्मभूमी कुठे आहे मग ते शोधत शोधत त्या वर्णनाप्रमाणे ते इथं आले. त्यांनी त्या घळीचा शोध लावला आणि 1930ला पुनर्शोध शंकर श्रीकृष्ण देवांनी या गळीचा लावलेला आहे. आणि मग तेव्हापासून या गळीमध्ये उपासना सुरू झाली, मग इथं उत्सव सुरू झाले. श्री समर्थ सेवा मंडळाचे जे समर्थ सेवा मंडळाची ज्यांनी स्थापना केली ते श्रीधर स्वामी. तर श्रीधर स्वामींनी आत्ता ज्या घळीमध्ये जे आहे मूर्ती समर्थांची आणि कल्याण स्वामींची, आणि मग या दोन्ही मूर्ती श्रीधर स्वामींनी बसवलेल्या आहेत. आणि तेव्हापासून इथं पूजा अर्चा सुरू झाली, उत्सव सुरू झाले. हे एक सांस्कृतिक केंद्र आहे, विद्यापीठ आहे. इथून बऱ्याचशा उपक्रम चालवले जातात, शिबिरं घेतली जातात. आणि माघ शुद्ध प्रतिपदा ते माघ शुद्ध नवमी हे दासबोधाची जन्मभूमी आहे. आणि या दासबोधाची जन्मभूमी असल्यामुळं dasbodh जन्मोत्सव माघ शुद्ध नवमीला असतो. त्यावेळी जवळजवळ इथं पारायण होतात, गावोगावच्या दिंड्या येतात, म्हणजे उत्सवच होतो इथं थोडक्यात. म्हणजे अशा प्रकारे या शिवथरघळीमध्ये आपण आता इथं आलात. धबधबा या घळीच्या तोंडावर आहे. हे वर्णन सगळं घळीचं त्या याच्यामध्ये आहे. आणि शिवथरघळीची माहिती सांगणारी एक पुस्तिका इथं आहे, 10 रुपये त्याची किंमत आहे. त्याच्यामध्ये मी थोडक्यात माहिती दिली, पूर्ण माहिती त्याच्यामध्ये आहे. तुम्हाला निवांतपणे वाचता येईल, बघता येईल. जय जय रघुवीर.
धन्यवाद काका.
केवळ दासबोधाच्या लिखाणासाठीच नाही, तर समर्थांनी घळ जवळ करण्याचे दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे जावळीच्या मोऱ्यांना आणि खोऱ्यातील संपूर्ण जनतेला स्वराज्यामध्ये सामील करणे. यासाठी समर्थांनी यशस्वी मध्यस्थी केल्याचा दाखला सापडतो. घळीतील गणेशोत्सवाच्या निमित्ताने शिवाजी महाराज आणि मोरे यांना एकत्र आणले. पण पुढे चंद्रराव मोरे पालटले. त्यांनी स्वराज्याशी बेईमानी केली. नाईलाजाने राजांनी जावळीवर घोडा फेकला. घळीमध्ये आत शिरल्यावर श्री समर्थ आणि कल्याण स्वामींच्या मूर्तींचे आपण दर्शन करतो. shivtharghal डोंगरातील एक प्रशस्त गुहा, नैसर्गिक एक बलदंड खडक खालची पोकळी सांभाळतो. मोऱ्यांचे परिपत्य केल्यानंतर जावळीच्या खोऱ्यात त्यांना मिळाली दोन नररत्ने, बाजीप्रभू देशपांडे आणि मुरारबाजी. त्याचसोबत स्वराज्याला मिळाली नवी राजधानी, बुलंद दुर्गम दुर्गदुर्गेश्वर रायगड.
या निर्जन अरण्यात समर्थ विसावले. स्वस्थ चित्ताने शांतपणे त्यांनी दासबोधाचे लेखन केले. समोर 100 फूट उंचावरून कोसळणारा धबधबा खरोखरच भगवान शंकराच्या तांडव नृत्याची आठवण करून देतो. प्रचंड ध्वनी कल्लोळ, फुटलेल्या कडांवरून वेगाने वाहणारा प्रचंड प्रपात पाहून मन हरखून गेल्याशिवाय राहत नाही.
तर मंडळी, आपण पाहतोय शिवथर घळीमध्ये भाविकांची किती गर्दी झालेली. अशा तऱ्हेने आपण शिवथर घळीचे आणि आजूबाजूच्या परिसराचे दर्शन घेतलेले आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कळवायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले Marathi Matter.
तर मंडळी, आमची आजची शिवथरघळीची सहल अनेक कारणांनी विशेष ठरते. गडाचे पावित्र्य, मांगल्य अनेक समर्थ भक्तांनी जपलेले, जोपासले आहे. राष्ट्रगुरु समर्थांच्या आणि आपल्या जाणत्या राजाच्या शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे तीर्थस्थान पाहून आम्ही परत निघालो. मनात समर्थांच्या दोन ओळी सातत्याने आठवत होत्या.
विश्रांती वाटते तेथे जावया पुण्य पाहिजे. कथा निरूपणे चर्चा सार्थके काळ जातसे.